मंडळी, आजचं लाईव्ह हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आज एक अशी वनस्पती घेऊन मी तुमच्या भेटीला आलोय की जी वनस्पती साप चावली तर अतिशय फायदेशीर ठरते. मंडळी, कॅमेऱ्याला मोबाईल लावून घेतो, तोपर्यंत एकच मिनिट वेट करा. खूप माहितीपूर्ण असं लाईव्ह असणार आहे. शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर एक माहितीपूर्ण लाईव्ह घेऊन तुमच्या भेटीला आलोय. तुम्ही जर कोणी लाईव्हला आला असेल तर लगेच मला कमेंट करा, मी वाट बघतोय. कोणी लाईव्हला असेल तर कमेंट करा. आज एक अतिशय फायदेशीर ठरणारी वनस्पती घेऊन तुमच्या भेटीला आलोय. आपलं जे आयुर्वेद आहे किंवा वनस्पतीशास्त्र आहे हे फार मौल्यवान आहे आणि पूर्वीच्या काळी तुम्ही ऐकलं असेल की मंत्र किंवा झाडपाला याने सापाचं विष उतरवलं जायचं, परंतु झाडपाल्याच्या माध्यमातून सापाचं विष उतरवता येतं हे मात्र तथ्य आहे. आणि अशाच प्रकारची एक माहितीपूर्ण अशी महत्त्वपूर्ण असणारी वनस्पती घेऊन तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, ती जी वनस्पती आहे ही सगळ्यांच्या परिचयाची होणं गरज आहे, कारण वेळ आणि काळ कधी सांगून येत नाही. सध्या पावसाचं वातावरण भरपूर आहे, अनेक ठिकाणी भरपूर पाऊस पडलेला आहे, ओढ्या नाल्यांना नद्यांना पूर आलेला आहे आणि त्या पुराच्या पाण्यामध्ये सुद्धा विषारी प्रकारचे साप येतात. होय मंडळी, विषारी प्रकारचे साप येतात. एक चार दिवसापूर्वी एक घटना घडली सोलापूर जिल्ह्यामध्ये की पुराच्या पाण्यामध्ये आलेला साप तो वाहत आलेला विषारी नाग घरामध्ये शिरला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या एका व्यक्तीला त्यानं दंश केला आणि त्या ठिकाणी त्या माणसाचं निधन झालं. विनायक पवार आलेले आहेत, बोला म्हणतात. नमस्कार विनायकजी. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर पोचतोय का तुमच्यापर्यंत, मला तेवढं सांगा. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का, मला एकदा कमेंट करून कन्फर्म करा. फार माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला आलोय. बघा मंडळी, ग्रामीण भागामध्ये गैरसमजसुद्धा अनेक आहेत. विनायकजी म्हणतायत होय, ठीक आहे. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करतोय की ग्रामीण भागामध्ये फार गैरसमज आहेत. साप चावल्यानंतर जे आहे, जर समजा पायाला साप चावला, हाताला साप चावला, दवाखाना जर जवळ नसेल तर काही जे लोक आहेत ते आपला हात पायसुद्धा कट करतात. मंडळी होय, अशा घटना कित्येक घडलेल्या आहेत की हाताला साप चावल्यानंतर इथूनच लोकांनी हात कट केलेले आहेत. आजही ती अपंग लोक मी बघितलेली आहेत. मंडळी, काही लोक अशा अघोरी कृत्यामुळे मुळे किंवा साप चावल्यानंतर पाय कट केल्यामुळे, हात कट केल्यामुळे रक्तस्राव भयंकर होऊन ती लोक मरणसुद्धा पावतात. मंडळी चला, लाईव्हला चार जण आहेत, कमेंट करा म्हणजे मला समजेल माझा आवाज एकदा पोहोचतोय का तुमच्यापर्यंत, मला कन्फर्म करा. एक महत्त्वपूर्ण अशी वनस्पती घेऊन तुमच्या भेटीला आलोय की साप चावल्यानंतर त्याचं विष उतरवणारी ती एक जालिम वनस्पती.
विकास आप्पा ऑफिशियल म्हणतात राम राम भाऊ, राम राम सर. तर चला शेतकरी बांधवांसाठी आणि सगळ्यासाठी सर्रासपणे एक महत्त्वाची वनस्पती. मंडळी, आपल्या घराच्या जवळ जर मोकळी जागा असेल तर त्या जागेमध्ये आवर्जून ती वनस्पती आपण लावली पाहिजे. विकास आप्पा म्हणतायत कुठून आहे? मी सोलापूर जिल्ह्यामधून आहे आप्पा. तर चला आता लाईव्हला जास्त तुमच्यासोबत चॅटिंग न करता लगेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपण ज्या हेतूने बनवतोय तो हेतूच बाजूला राहील. त्याच्यामुळं साप चावल्यानंतर फार उपयोगी ठरणारी ती वनस्पती घेऊन आज आपण मी तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, ही वनस्पती ही जवळच आहे आणि ही वनस्पती एक गवत आहे. खरं तर शेतकरी या गवताला फेकून देतात, म्हणजे हे तण आहे, थोडक्यामध्ये तण आहे. आपल्या पिकामध्ये शेतकऱ्यांना सहज कुठेही उपलब्ध होऊ शकतो आणि साप आणि विंचू चावल्यानंतर हे फार आणि फार गुणकारी आहे. मंडळी, अक्षरशः संजीवनी संजीवनी आहे असं म्हणायला हरकत नाही की प्रत्यक्षातपणे विषारी साप असेल, विषारी विंचू असेल तर ते चावल्यानंतर फार गुणकारी ठरणारी आणि जीव वाचवणारी ही वनस्पती आज घेऊ तुमच्या भेटीला घेऊन आलोय. मंडळी, विंचूसुद्धा आता ही वनस्पती कशी वापरायची किंवा खरंच यांना फायदा लगेच पडतो का तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. मंडळी, विंचूसुद्धा चावल्यानंतर तुम्ही ऐकलं असेल की जुन्या काळामध्ये अनेक माणसं ही मरण पावलेली आहेत. मंडळी, काळे जे विंचू असतात ते फार विषारी असतात आणि आत्तासुद्धा कोकणाच्या भागामध्ये तशा प्रकारचे विंचू आढळतात. मंडळी, तो विंचू चावल्यानंतर जुन्या काळामध्ये म्हणजे एवढे दवाखाने, इंजेक्शन, उपचार एवढ्या पद्धतीत एवढ्या प्रगत नव्हत्या आणि त्यावेळी म्हणजे विंचू चावलेला विष इतकं चढतंय माणसाला असं वाटायचं, म्हणजे मनाचाही एक तितकाच भ्रम व्हायचा आणि माणूस त्यामध्ये डिप्रेशनमध्ये जायचा, टेन्शनमध्ये जायचा. आणि खरोखरच जसं मन आपलं चालतं तसंच आपलं शरीरसुद्धा चालतं. म्हणजे मनाला जर आपल्याला वाटलं की मी आता मरतोय अशी जर आपल्या मनानं भूमिका घेतली तर एखादा विषारी साप किंवा विंचू चावल्यानंतर लगेच आपण मरू शकतोय. परंतु अशा वेळी स्वतःला धीर देणं ही फार काळाची गरज असते. मंडळी, जुन्या काळामध्ये विंचू चावल्यानंतर किंवा आत्तासुद्धा जर लहान मुलं वगैरे असतील, विंचू चावला आणि लगेच उपचार नाही झाला तर त्या ठिकाणी उलट्या होऊ शकतात, मळमळू शकतं आणि मंडळी खोकला येऊ शकतो आणि त्या खोकल्यामार्फत रक्तस्राव म्हणजे रक्तसुद्धा त्या खोकल्यासोबत येऊ शकतं. तर एकोणतीस जण लाईव्हला आहेत. तर साप चावल्यानंतरची फायदेशीर ठरणारी आणि विंचू चावल्यानंतरची फायदेशीर ठरणारी ही वनस्पती आता लगेच तुम्हाला दाखवतोय. तर बऱ्याच जणांनी ही वनस्पती ओळखली असेल. आता मी लगेच तुम्हाला नाव सांगत नाही, तुम्ही जर ही वनस्पती ओळखली असेल तर मला कमेंट करून सांगा. ही वनस्पती साप किंवा विंचू चावल्यानंतर कशी वापरायची ते तुम्हाला मी सांगतोय, पण ही वनस्पती, ह्या वनस्पतीचं नाव जर तुम्हाला माहीत असेल मला कमेंट करून सांगा.
बघू शकता ही वनस्पती तुम्हाला दिसते का? खरंच जर शेतकरी असतील याच्यामध्ये लाईव्ह आणि खरंच सर्रासपणे आपण गावगाड्यातली शेतकरी माणसंच आहेत, तर विनायक पवार म्हणतायत आगाडा वाटतोय, शंभर टक्के तुम्ही बरोबर ओळखलात, हा आगाडा आहे. स जास्तीत जास्त एक तीन फुटापर्यंत याची उंची वाढते आणि साधारणतः एक एक फूट सव्वा फूट एवढी उंची असते आणि शेतामध्ये सहज उपलब्ध होणारा आघाडा आहे. बघा मंडळी, अचानकपणे आपण शेतामध्ये कामधंदा काहीतरी करत असतोय आणि अशा वेळी लगेच आपल्याला जर सापाचा दंश झाला तर त्यावेळी आपली परिस्थिती ही भयंकर असते. मंडळी, जवळ दवाखाना असेल तर ठीक, परंतु दवाखान्याला जायच्या पूर्वी प्रथम उपचार म्हणून बरेच जण काहीतरी चुकीच्या गोष्टी किंवा ज्याला आपण विद्रूप गोष्टी असे म्हणू, तर त्या अघोरी कृत्य करतात. ते लगेच काय करतात, जर हाताला साप चावला असेल तर ते डायरेक्ट विळी खाली धरतात किंवा कोराडीने घाव घालतात आणि तो हात तोडून टाकतात, किंवा काही जण लगेच ते रक्त ब्लेडने वगैरे ते चावलेल्या ठिकाणी हे करतात, म्हणजे ते विष त्या रक्ताच्या मार्फत निघून जावे. तर असं जास्ती काय करायची गरज नाही. आणि मंडळी, सुरुवातीला हा व्हिडिओ किंवा या आघाड्याबद्दलची माहिती देत असताना डिस्क्लायमर म्हणून तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगतो की ही एक वनस्पती आहे आणि ही खरंच गुणकारी ठरते, परंतु याचा अर्थ असा नाही की आपले जे वैद्यकीय उपचार आहेत ते उपचार न घेता आपण या आघाड्याच्या भरोश्यावरती राहायचं नाही. पहिल्यांदा पहिल्यांदा साप चावल्यानंतर जर लगेच हा आघाडा उपलब्ध असेल तर लगेच ह्या आघाड्याचा आपण प्रयोग करायचा आहे आणि शक्य तितक्या लवकर आपल्या जवळच्या दवाखान्यामध्ये जायचं आहे. मंडळी, दवाखान्यामध्ये जात असताना विशेषतः करून जे शासकीय दवाखाने असतात, सरकारी दवाखाने आपण म्हणतो, तर त्या सरकारी दवाखान्यामध्ये हे साप उतरवणारी औषधं ही उपलब्ध असतात. तर जास्त करून आपण शासकीय दवाखान्यामध्ये जायचं आहे लगेच, परंतु त्याच्यापूर्वी एक उपचार किंवा विष उतरवण्यासाठी उतरवण्यासाठी एक संजीवनी ठरणारी वनस्पती, ती वनस्पती आज तुमच्या भेटीला घेऊन आलोय. मंडळी, या वनस्पतीला मुळे असतात आणि ही वनस्पती कशी ओळखायची तर ते लगेच तुम्हाला सांगतोय की हे बघू शकता आपण, अशा प्रकारची पानं असतात आणि याला वरती असे उलटे काटे असतात किंवा बिया असतात अशा उलट्या, आणि ही वनस्पती उन्हाळ्यामध्ये वाळल्यानंतर ह्याच्या ह्या ज्या बिया आहेत किंवा हे जे काटे आहेत तर असे आपल्या कपड्याला वगैरे लागतात. याच्यावरून सर्रासपणे सगळ्यांना ओळखू आलं असेल की ही वनस्पती नेमकी कोणती आहे. तर आता सांगतो तुम्हाला की याचा वापर कसा करायचा. जर समजा एखाद्या ठिकाणी आपण आहोत आणि त्या ठिकाणी अचानकपणे आपल्याला एखादा विषारी असो किंवा बिनविषारी असो साप चावला, कारण सर्रासपणे सामान्य माणसाला ओळखता येत नाही सहज की हा साप विषारी आहे की बिनविषारी आहे. जरी बिनविषारी साप असेल तरीसुद्धा लोक फार घाबरतात आणि त्या घाबरल्यामुळंच आपल्या शरीरामध्ये रक्तप्रवाह जास्त पसरतो आणि तो जर साप कमी जरी विषारी असला तरी रक्तप्रवाह वेगाने त्याच्यामध्ये हे होतो. आणि आपल्याला तर माहीत आहे की रक्तप्रवाह वेगाने फिरण्यासाठीच सापाचं जे विष आहे तर ते विष विरोध करतं, म्हणजे आपल्या अंगामध्ये असणारं जे रक्त आहे ते रक्त गोठण्याचं काम हे विष करतं. मंडळी, फ्रीजमध्ये जर आपण पाणी